नमस्कार. आता महिपतला वाटत असतं ॲडव्होकेट दामिनी देशमुख ही माझ्या मुलीला निर्दोष सोडवणार. माझी मुलगी गुन्हेगार असली तरीसुद्धा ही दामिनी देशमुख माझ्या मुलीला निर्दोष सोडवणार हे नक्की, असं महिपतला वाटत असतं. आणि महिपत म्हणतो, खरंच दामिनी देशमुख खूप चांगली बाई आहे, कसली धडाकेबाज आहे, अजूनपर्यंत एकही केस हरलेली नाही, खूप भारी वकील आहे. आणि असा एकटाच बोलत विचार करत असतो. नंतर तो ड्रिंक करून झोपतो. दारू पिऊन झोपलेला महिपतला स्वप्न पडतं, तेही दामिनी देशमुखचं. त्याच्या स्वप्नामध्ये त्याचं आणि दामिनी देशमुखचं लग्न झालं आहे असं त्याला वाटतं आणि तो खूप लाजत असतो. त्याला इतका आनंद झालेला असतो की माझं लग्न एका नामवंत वकिलाशी झालं आहे आणि तो वकील माझ्याच मुलीची केस लढतोय असं त्याला स्वप्न पडलेलं असतं. त्या स्वप्नात तो पूर्ण वेडा झालेला असतो. त्याला काही माहीत नसतं की हे आपलं स्वप्न आहे. तो नुसतं दामिनी देशमुखशी लग्न झाल्याचं स्वप्नच बघत असतो. आता थोड्या वेळाने त्याला जाग येते तेव्हा त्याला कळतं की हे सत्य नाही तर स्वप्न आहे. तो सकाळी उठतो आणि उठल्यावर तो म्हणतो, पहिले बाबा त्या देशमुख बाईला भेटायला गेलं पाहिजे. तिचा चेहरा बघितला ना की दिवस कसा एकदम फ्रेश फ्रेश जातो, आनंदात जातो. त्यामुळे पहिले जातो आणि तिला भेटतो. असं म्हणून महिपत छान तयार होतो, परफ्यूम वगैरे मारतो आणि दामिनी देशमुखला भेटायला येतो. दामिनी देशमुख ऑफिसमध्येच असते. दामिनी देशमुख ऑफिसमध्ये असते आणि महिपत तिच्यासमोर खुर्चीत जाऊन बसतो. आता दामिनी म्हणते, आता काय झालं, आता परत कशाला आलात? तेव्हा महिपत लगेच म्हणतो, तुमची आठवण आली म्हणून आलो. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, काय? तेव्हा लगेच महिपत म्हणतो, अहो तुम्हाला काहीतरी सांगायला आलो. साक्षी अजून काय काय कोर्टात खोटं बोलली होती ना, ते तुम्हाला मी आता सांगायला आलो आहे. असं आता तिच्याशी बोलता बोलता पटकन महिपत तिचा हात हातात घेतो. आता दामिनी देशमुखला खूपच राग येतो. दामिनी देशमुख महिपतच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली मला हात लावायची? तुम्हाला काय वाटलं तुमची मी केस घेतली म्हणजे मी तुमचीच झाली की काय? तेव्हा आता महिपत म्हणतो, सॉरी सॉरी मॅडम, चुकलं. हो, असा चुकून पटकन बोलता बोलता हात तुमचा हातात घेतला. तेव्हा दामिनी देशमुख म्हणते, लांब राहायचा माझ्यापासून, लांब राहायचं, माहीत नाही आहे मी काही करू शकते, नाहीतर तुमच्यावरच उलट केस ठोकेन आणि तुमच्या मुलीला मी खरंच जेलची हवा खायला देईन, तिला फाशी होईल मग, कारण तिने खून केला आहे. तेव्हा लगेच आता महिपत घाबरतो आणि महिपत म्हणतो, सॉरी देशमुख बाई, चुकलं. तेव्हा देशमुख म्हणते, अजिबात लाडात येण्याचं नाटक करू नका. आणि तुम्हाला काय वाटलं की तुमचं हे सगळं काय चाललंय हे मला कळत नाही आहे? आता तुम्ही आज मुद्दाम आलात सकाळी सकाळीच इथे या ऑफिसमध्ये माझ्या, बरोबर ना? तुम्हाला काही सांगायचं नाही आहे. साक्षीने मला सगळं काही सांगितलं आहे. तुम्ही कशाला आता आलात? तुम्ही येऊ शकता, जा आता. केस माझ्यावर सोपवली आहेत ना, आता पुढे काय करायचं हे मला कळतं, मी माझं बघेन, कारण मी टॉपर आहे, माहीत आहे ना तुम्हाला? तेव्हा लगेच महिपत म्हणतो, हो देशमुखबाई, तुम्ही टॉपर आहात माहीत आहे आम्हाला, पण अजून काही राहायचं सांगून गेलं असेल तर, म्हणून म्हटलं तुमच्याच ऑफिसमध्ये जाऊन बसावं आणि तुम्हालाही बघावं. आता मात्र परत दामिनी देशमुखला राग येतो. दामिनी देशमुख म्हणते, get out, I say get out, आणि ती महिपतला तिच्या ऑफिसमधून हाकलून देते. आता महिपत खाली तोंड घालून पाडून घरी निघून येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.